बऱ्याचदा आपल्याला समाजात दिसतात की काही आया अगदी कौतुकानं सांगतात, आमचा सोन्या ना मी दिल्याशिवाय जेवतच नाही. तर मला तिथं ओरडून सांगावंसं वाटतं की बाई गं, ती कौतुकाची गोष्ट नाहीये, ते तू त्याला ओव्हर पॅम्परिंग केलं आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बऱ्याच आयांना सवय असते की एक सहा सात वर्षाचं मूल होईपर्यंत मुलाच्या मागे मागे फिरून त्याला खाऊ घालतात. पण मुलांची काळजी घेणं वेगळं, पण त्यांना ओव्हर पॅम्परिंग करणं, तर तिथेच आपल्याला थांबवता आलं पाहिजे की इथे मी मुलाला किंवा माझ्या मुलीला ओव्हर पॅम्परिंग करत नाहीये ना. बऱ्याचदा आपल्याला समाजात दिसतात की काही आया अगदी कौतुकानं सांगतात, आमचा सोन्या ना मी दिल्याशिवाय जेवतच नाही. तर मला तिथं ओरडून सांगावंसं वाटतं की बाई गं, ती कौतुकाची गोष्ट नाहीये, ते तू त्याला ओव्हर पॅम्परिंग केलं आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बऱ्याच आयांना सवय असते की एक सहा सात वर्षाचं मूल होईपर्यंत मुलाच्या मागे मागे फिरून त्याला खाऊ घालतात. पण मुलांची काळजी घेणं वेगळं, पण त्यांना ओव्हर पॅम्परिंग करणं, तर तिथेच आपल्याला थांबवता आलं पाहिजे की इथे मी मुलाला किंवा माझ्या मुलीला ओव्हर पॅम्परिंग करत नाहीये ना.